बुलडाणा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांचा एका जाहीर सभेतील जुना व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून भाषणाच्या या व्हिडिओमध्ये ते तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद व दोन नोव्हेंबरला आपण स्वतः कारसेवेला गेल्याचे सांगताना दिसून येत आहे तसेच आम्ही सुद्धा रक्त सांडल्याचे वक्तव्य वे त्यांनी या व्हिडिओमध्ये केले आहे पावरी मस्जिदचा विषय मुस्लिम बांधवांसाठी अतिशय असून नेमका या संदर्भातला व्हिडिओ व्हायरल झाल्याने नरेंद्र खेडेकर यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे त्यांना मुस्लिम बांधवांच्या रोषाचा सामना करावा लागू शकतो व हा सात दिवसांवर आलेल्या मतदानामध्येही फटका बसण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे दरम्यान बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महालोकशाही विकास आघाडीचे उमेदवार असलम शाह हसन शाह यांनीही सदर व्हिडिओच्या अनुषंगाने नरेंद्र खेडेकर यांच्या सेक्युलर असण्याबाबत तसेच नरेंद्र खेडेकर यांचे व्हायरल व्हिडिओमधील वक्तव्य व ते ज्या पक्षावर निवडणूक लढवत आहेत तो पक्ष सेक्युलर आहे का असा प्रश्न उपस्थित केला आहे एम सी एन न्यूज मराठीकरिता रवींद्र शिरस्कार बुलढाणा सांगतील आम्ही राम मंदिर उभारलं साहेब नव्वदच्या ऑक्टोंबरच्या तीस तारखेला मी स्वतः त्यावेळेस चोवीस वर्षाचा होतो त्यावेळेस कार सेवेला गेलो ज्यावेळेस प्रथम कोठारी बंधूचं शहीद झाले होते तीस ऑक्टोंबर नव्वदची आणि दोन नोव्हेंबरच्या सेवेमध्ये मी होतो दोन नोव्हेंबरच्या गोळीबारामध्ये ज्यावेळेस आम्ही धावत होतो माझ्या समोर एक जण शहीद झाला तो कुठला आहे म्हणून या जिज्ञासे बोटी त्याला पाय आत नेलं साहेब त्याच्या खिशातून कागद पाडला एक पिवळी चिठ्ठी होती त्यावर लिहिलेलं होतं रामशरण गुप्ता ग्राम सुजागंज सातेल बिहार हनुमान गडीला जमा झाले नदी नदीमध्ये लोकांच्या रक्ताचे पाठ वाहले आम्ही सुद्धा रक्त सांडलं म्हणून उद्धवजी सांगतात आमचं हिंदुत्व लबाड नाही हृदयात राम आणि हाताला काम हे आमचं हिंदुत्व आहे रामवाले तमाम सेक्युलर पार्टी कार्यकर्ता से एक आह्वान करता हूँ कि महाविकास आगाड़ी के, के सेकुलर पार्टी के उम्मीदवार नरेंद्र भा खेड़ेकर इनका एक वीडियो वायरल हुआ है इसमें उन्होंने खुद कहा है कि मैं उन्नीस सौ में और सौ में बाबरी मस्जिद को तो गिराने के डब्बे पाँचा है एक मैं सेवक था तो ये सेकुलर पार्टी के सेवक है और उम्मीदवार है इन्होंने एक तो हिंदुत्व की तरफ से पूरी अपनी बात रखने वाला या फिर मुस्लिमों के तरफ से ये वोट लेने के वास्ते गुमराह कर रहे हैं ये बोलते हैं कि मैं सेकुलर पार्टी से खड़ा हूँ और ये बाबरी मस्जिद गिराने की बात कर रहे हैं अब तमाम सेकुलर लोगों से मैं एक ये कहता हूँ कि ये सेकुलर पार्टी के उम्मीदवार को कैसा गिराना है ये आप सोचिए आप आप हमेशा सेकुलर सेकुलर बोलते हैं अब ये सेकुलर है क्या ये सेकुलर की बात कर रहे हैं क्या एक तरफा बात कर रहे हैं अब सेकुलर पार्टी है आप जनता को खुद समझना होगा कि ये पार्टी सेकुलर है या क्या है ये कांग्रेस के लीडरों को भी समझना ना कि उम्मीदवार सेकुलर है कि क्या है ये जो आप बयान दे रहे हैं ये सेकुलर बयान है आप तमाम मुसलमानों को मेरा आह्वान है क्या इनको सेकुलर हो नहीं होने की वजह से और सेकुलर बात करने की वजह से आज इनको एक तब आपकी बता दो और इनको रोक दो